छत्रपती शिवाजी महाराज की जय.
पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. रेडेश्वर भगवान की जय. रामदास बाबा की जय. आज या ठिकाणी आपण वडगाव आनंदमध्ये समर्थ रामदास बाबांच्या या ठिकाणावरून, पवित्र स्थानावरून आपल्या एकूण आळे पिंपळवंडी गटामध्ये आपल्या सर्व नागरिकांना बिबटच्या संदर्भामध्ये जे काही कॅम्पेन आपण हाती घेतलेलं आहे त्याची माहिती देणं आणि त्यासाठी आम्ही सारेजण त्या ठिकाणी जाणार आहोत. आणि प्रत्येक घरामध्ये सगळ्या माता माऊल्यांना, आपल्या सगळ्या बांधवांना भेटून या बाबतीमध्ये लहान मुलांचे जीव जे धोक्यामध्ये आहेत त्या बाबतीमध्ये त्यांना अवेअरनेस आपण देणं, त्यांना या कॅम्पेनमध्ये सहभागी करून घेणं, यासाठी आपलं एक कॅम्पेन आपण या ठिकाणी आयोजित करतोय. तरी सगळ्यांनी या कॅम्पेनमध्ये मनापासून सहभाग घ्या. चार ते सात तालुक्यांमध्ये हा विषय आपण त्यामध्ये आउटपुट मागितलेला आहे, त्यानिमित्तानं सगळेजण त्यामध्ये सहभाग घेतील आणि एक चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आपल्या या निमित्ताने मिळेल. म्हणून हा बिबट संघर्ष मुक्ती जो काही मानव बिबट संघर्ष मुक्ती अभियान जे आहे हे अभियान आपण या ठिकाणी सुरू करतोय. या अभियानाचा शुभारंभ आपण या ठिकाणी आज करतोय. त्याचप्रमाणे या सबंध परिसरामध्ये या बाबतीचं व्हॉट्सअप, सोशल मीडिया, मीडियाच्या माध्यमातून याचं माहिती लोकांमध्ये जाईल. ती वेगाने त्या ठिकाणी जात असताना लोक तितक्याच ताकदीने त्याला प्रतिसाद देतील ही खात्री आमच्या मनामध्ये आहे. म्हणून येणाऱ्या काळामध्ये बिबट्याच्या संदर्भामध्ये आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन जे कॅम्पेन लढतोय त्याला राजकारणाचा रंग न देता सगळ्या पक्षाच्या सगळ्या लोकांनी, सगळ्या अडचणीत असलेल्या सगळ्या माणसांनी या समस्येकडे गांभीर्याने पाहून याच्यामध्ये सगळेजण सहकार्य करतील ही अपेक्षा आपण या निमित्ताने करूयात. आणि या गुगलमध्ये गेलोय, गुगलचा हा स्कॅनर आहे, हे बघा गुगलचा हा स्कॅनर आहे, या स्कॅनरमध्ये जावा, इथनं हा क्यू आर कोड स्कॅन करतोय आपण. बघा हा हा स्कॅन केला, झाला स्कॅन. आता हे ऍपसाठी हे बघा, हे तुम्हाला दिसेल आता, हे आता मानव बिबट संघर्ष मुक्ती अभियानाचं ऍप सुरू झालेलं आहे. मराठी इंग्रजी दोन्ही ऑप्शन आपल्याला आहे. आता आपण मराठीमध्ये जाऊ. मराठीमध्ये गेलो, ही लढाई कशासाठी याचं वर्णन इथे दिलेलं आहे आपण. लढाई सामील होण्यासाठी खाली बटनावर क्लिक करा, इथं तक्रार दाखल करायची. माहिती भरल्यानंतर याच्यामध्ये जी समस्यांची यादी आहे ती दिलेली आहे की आम्हाला बिबट वाढल्यामुळे काय समस्या झाली, आमच्या शेतकऱ्यांचे काय हाल झाले, विद्यार्थ्यांच्या काय अडचणी आहेत, आमच्या सगळ्या महिला भगिनींची काय अडचण आहे, शेताला पाणी देण्याचे काम, शेती कामाची काय अडचण आहे, सगळं त्यामध्ये येतंय. हे आल्याच्या नंतर मग तक्रारी मांडतो आम्ही की इथं पाळीव प्राणी आम्हाला सांभाळणं अवघड झालंय, बिबट आमच्यावर कसा हल्ला करतो, कुंपण नाही आमच्या घराला, आमच्या शेताला त्या ठिकाणी ओढा ऊस आहे, जास्त प्रमाणात लपण आहे त्याला, ती संख्या कशी वाढते, नंतर मग उपाययोजना काय कराव्यात याच्याबाबत मला काय वाटतं, याच्या काय ऑप्शन्स आपण दिलेले आहेत. मग ही सगळी माहिती एक पीडीएफ तयार होते आणि ती पीडीएफ थेट त्या सगळ्या ईमेल गव्हर्नमेंटच्या ज्या वेबसाईट याच्यावरती मेल्स आहेत, अधिकाऱ्यांचे ईमेल I D आहेत, म्हणजे पंतप्रधान कार्यालयाचा ईमेल I D असेल, राष्ट्रपतींचा असेल, त्याच्या खाली केंद्रीय मंत्र्यांचा असेल, त्याच्या खाली राज्यपालांचा असेल, मुख्यमंत्र्यांचा असेल, आपल्या त्याखाली के राज्याच्या मंत्र्यांचा असेल, सचिवांचा असेल, असं सगळे अधिकारी आणि जे काही पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांचे मेल हे जाऊन त्यांना धडकणार आहेत. एक नाही, हे टोटल सगळ्या म्हणजे सात तालुक्यामध्ये पाच लाखाप्रमाणे पस्तीस लाख लोकसंख्या आहे. तर साहेब, याच्यामध्ये आपण कॅम्पेन उभं करतोय. हे कॅम्पेन केल्याच्या नंतर आम्हाला जो काही डेटाबेस मिळेल त्या माध्यमातून आम्हाला पी I L file करता येईल, ज्यांनी याचिका दाखल करता येईल, ऍक्सेस मिळेल आम्हाला काम करायला काहीतरी, त्याच्यामधून डाटा मिळेल आम्हाला काहीतरी, शासनाला विचारणा करता येईल की एवढ्या लोकांनी तुमच्याकडे मेल केले, तक्रारी केल्यात, तुम्ही याच्यावर काय उपाययोजना केल्या. मग रेग्युलर प्रमाणे जे काही नुसते पिंजरे देऊ, निधी देऊ, ह्याच्यापेक्षा ठोस आणि प्युअर याच्यामध्ये काय काम करता येईल याच्यावरती आपला आन्सर त्याच्यामध्ये त्यांचं घेता येईल. मग ते लोक खूप चांगलं पॉझिटिव्हली सगळे, म्हणजे कोल्हे साहेब असतील, नांदूर वळसे पाटील साहेब असतील, मी देवदत्त निकम साहेबांना सुद्धा भेटलो. नाही, लोकांनी सहभाग जर वाढवला तर कायदेशीर लढाई लढायला मला फार सोपं जाईल, कारण लोकांची भावना त्यामध्ये आली तर हे अत्यंत सोपं काम आहे.